बोला.
सॉरी मम्मी, मी तुला एवढं सतावलं.
हा, जाऊ दे, जन्मसिद्ध हक्क आहे तो.
मला तर लय काहीच चांगलं नाही वाटत आहे. एक तर डिसेंबरच्या सुट्ट्या कॅन्सल केल्या.
हम्म, जाऊ दे ना, जाऊ दे, काही नसते होत. आता मी काय तबलाच आव, येत जा आणि वाजत जा मध्ये.
हो.
लढू नको माय.
तुमची लई आठवण येते मला.
अरे मग.
Hello friends, welcome back to my channel My Lifestyle Mohini Hajare. तर मला भरपूर कॉमेंट्स होत्या की ताई स्वरा कशी आहे, स्वरा हॉस्टेलला पोहोचली का, व्यवस्थित आहे का, तिला करमतं की नाही, तिचा कॉल येऊन गेला की नाही. तर तिचा कॉल येऊन गेलेला आहे, फक्त मी शेअर करायची विसरलेली आहे. आणि ही रेकॉर्डिंग फक्त माझ्या चाहत्यांसाठी आहे आणि ज्यांचा आशीर्वाद आणि प्रेम माझ्या स्वरासोबत आहे ना, त्या काळजी करणाऱ्या लोकांसाठी आहे. बाकीच्यांनी इथूनच स्किप करून जाऊ शकता, ठीक आहे. नाही तर मग ते असं होते की कॉल टाकते कॉल टाकते, परंतु काल मी जेव्हा लाईव्ह घेतली तेव्हा मला भरपूर जणांनी विचारलं की ताई स्वराचा कॉल आला की नाही का, आला नाही का. तर मी कॉल येऊन गेला आणि मग तिने रडण्याचं कारण पण सांगितलं आणि तिचं म्हणणं आहे की मम्मा मी 10वीपर्यंतच फक्त हॉस्टेलला राहते, नंतर मग मी 2 वर्ष तुझ्याजवळ राहते. आणि खूप म्हणजे तिला इतकं टेन्शन आहे ना माझं की मम्मी तू म्हणजे पैसे कुठून आणशील, घर कसं चालवशील, तुझं सोनं कसं सोडून आणशील. मग मी तिला सांगत असते की तू या सर्व गोष्टीचं टेन्शन घेऊ नको बाळा, तुझं काम आहे फक्त अभ्यास करणं आणि चांगले मार्क्स काढणं, तू तेवढं कर बाकी. आणि म्हणते मी तुला खरंच खूप दुखवलं. तर मी तिला म्हणत होती जाऊ दे, मी काय तबला आहे, मला कोणी पण वाजून जाते. तर हसत पण होती. तर खरंच आई मुलीचं नातं हे खूप जगावेगळं असते, त्यांचे भांडणं होऊ द्या काही पण होऊ द्या, परंतु नंतर मुलीला सुद्धा तेवढाच पस्तावा येतो आणि आईला सुद्धा तेवढाच पस्तावा येतो. मला सुद्धा वाटते, मला म्हणजे मी तिला एवढंच म्हणत होती की स्वरा उठ बाळा, लवकर नाश्ता कर, जेवण कर, कारण आपल्याला वाटते ना की आपली मुलगी आलेली आहे तर जेवण वगैरे वेळेवर केलं पाहिजे. तर त्याच्यामुळेच मी तिला रागवत होती. मग आता म्हणते नाही मम्मा तू बरोबर होती, आता हॉस्टेलला आल्यानंतर म्हणते मला थोडे 1-2 दिवस बाहेर गेले. तर चला आपण रेकॉर्डिंग ऐकूया आणि रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर तुम्ही तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये चांगल्या भाषेत नक्कीच सांगू शकता. आणि बघा स्वरा काय काय बोललेली आहे, तर चला व्हिडिओ ऐकू आपण.
कशी आहेस मम्मी?
मी तर मस्त आहे बाई.
मम्मी सुट्टी कधी भेटून राहिली?
काहून?
फेब्रुवारी महिन्यात म्हणतात सगळेजण.
हा जाऊ दे, काही नाही होत.
सामान किती कमी आणलं.
येईन ना मी भेटायला.
येशील का तू भेटायला?
हो भेटायला येईन मी.
कधी?
एक महिना झाला की टीचर म्हणे भेटायला येऊ शकता म्हणे 10 मिनिटासाठी.
10 मिनिटासाठी आउटिंग नाही होऊ शकत का?
नाही, आउटिंग नाही होऊ शकत, तिथल्या तिथंच भेटायला लागते.
हो का?
हा जाऊ दे ना बाई, अभ्यासक्रम लय मागं राहिला म्हणते तुमचा.
हो का?
हा एका एका महिन्यानं भेटायला येऊ शकता म्हणे.
हं.
तू एवढी कोण रडत जास स्वरा त्या दिवशी?
कधी?
त्या दिवशी मी निघाली ते त्या दिवशी, पण नेहमी तर तू एवढी रडत नाही बाळा. हा आई ये लवकर, स्वराचा फोन आला.
मम्मा म्हणत होती तू भेटली पण नाही मम्मी मला.
कधी भेटली नाही? तर त्या 6च्या बसनं मी जर आली नसती ना तर मला बसच नसती भेटली.
हो का?
जाऊ दे, जेवढा आपण भेटलो तेवढा त्रास वाढते, जाऊ दे.
घे बोल, सुनताजी येलाय, ताराजी येलाय, 3 मिनिटं झाली बी.
मम्मी.
हा.
लग्नाची आउटिंग भेटते म्हटलं.
हम्म.
तर घ्यायला येशील का?
लग्नाची आउटिंग नाही घेत मी, पण सध्या स्वरा राय ना बिचारे, काहून तुम्हाला त्रास देऊन आली बरं?
नाही ना, फक्त विचारून राहिली.
अव स्वरा, मला सांग, तू आत्ताच गेली स्वरा आणि 8 दिवसानं तुला आणू, तुला आणू, मग या जायचे पैसे, मग तुला नेऊन द्यायचे, या जायचे पैसे, म्हणजे बस मध्ये त्याच रस्त्यानं ठेवतो. मग गेलीच कायले, घरीच राहायला लागत होतं.
नाही, राहू दे, नको येऊ.
काय गड्या, जरासं अभ्यासात लक्ष दे ना बाई आता.
देतो ना मग, राहिली मी. हॅलो.
लढू नको मग पिल्लू.
कशी आहेस तू?
चांगली आहो मी, लढू नको तू.
हो. तब्येतीची काळजी घेत जाय.
लढतो का? हो, तब्येतीची काळजी घेऊन राहिली मी. दिवसातून दोन सलाईन.
सुनता आजी कशी आहे?
हा.
सुनता आजी कशी आहे?
तुमची आजी चांगली आहे.
तुम्हाला तर मग आठवण नाही येत. मी सावायला शोधत होते, मम्मी कुठं आहे, मम्मी कुठं आहे.
त्या पाहिलं काय आम्हाले?
नाही पाहिलं.
माय लय दूर होती तू ना, आम्ही मग त्यानं गेट लावून घेतलं ना, तू पायास तर मॅडम कल्ला करे ना, जब तक तुम बोले रोएंगे बोले उसको देखकर, वो तुमको देख के रोएंगे बोले, तुम चले जाओ बोले जल्दी से.
हो काय? तुम्ही त्याची पॅन्ट घेतली काय?
हा.
त्याची चड्डी आणि पॅन्ट घेतलं काय?
पॅन्ट चड्डी घेतली ना माय, व चष्म्याचा तलास लावजो माले.
हो.
हा, तू बरं अभ्यास कर, मग तुला मॅट्रिकले अतीच आणायला लावतो मी.
हो.
हा, दहावा वर्गात चांगले मार्क हे कर आता, चांगले अभ्यास आले भीड तर तुले 11वी 12वी तू अति करून, नाही तर ते अभ्यास केला नाही तर 11वी 12वी तिकडेच.
नाही आजी, मी चांगला अभ्यास करतो, मी 10वी पर्यंत सांगतो.
हो, लढू नको मग, लढू नको ना, जानेवारी महिन्यात भेटीली आमते.
जानेवारी काय, डिसेंबर महिन्यात होता.
हो वा, आता तर गेली तू, भाडं किती मोठं लागते.
डिसेंबर जानेवारी महिन्यात असेल ना, 15 फेब्रुवारीला आम्हाला सुट्ट्या भेटून राहिल्या.
फेब्रुवारीलाच आहे का सुट्ट्या?
हो, मग 15 दिवस सुट्ट्या आहेत, मग डबल 15 दिवसानंतर या लागते.
हा, फिरसे गिनो नाही.
हा.
बरं, मग तर जाऊ दे, मग भेटीली नाही आली परत.
तुम्ही एवढ्या नाही भेटीले जमल, तुमची लय आठवण येते आता.
बरं, जेवली होती तू त्या दिवशी मग?
हो, जेवली होती.
हा. डोकसं गिक्स इचरत जा, त्या फणी बी ठेवली बिचारे होतीच.
हो, घे हाय एक फणी माझ्याजवळ.
डोकसं इचरत जा चांगला हा.
हो.
लढू नको माय.
तुमची लय आठवण येते मला.
अरे मग अभ्यास कर ना तू चांगला. आता काय सहावी, 4 वर्ष काढा लागतात, बस चांगला अभ्यास कर.
हो, मम्मी जवळ फोन दे.
हा, घे.
हॅलो.
Hello mummy.
हा, बोला.
सॉरी मम्मी, मी तुला एवढं सतावलं.
हा, जाऊ दे, जन्मसिद्ध हक्क आहे तो.
मला आता लय काहीच चांगलं नाही वाटत आहे. एक तर डिसेंबरच्या सुट्ट्या कॅन्सल केल्या.
हं, हं. जाऊ दे ना, जाऊ दे, काही नसते होत. आता मी काय तबला जाव येत जा आणि वाजत जा मध्ये.
नाही मम्मा, तू नको येऊ मला भेटायला.
हा.
नको येऊ मला भेटायला, अजून मला पण लढेन आणि तुझे पैसे पण खर्च होतील.
हं. पैशाचा काही विषय नाही आहे.
नाही, नको येऊ भेटायला. अजून मेसेज आला काय किती तारखेला सुट्ट्या येतो फेब्रुवारी महिन्यात?
फेब्रुवारी महिन्यात दुसऱ्या आठवड्यात.
जाऊ लवकर भेटतात
हो काय?
हम्म.
पण सुट्टी आहे का, चांगली गोष्ट आहे. मग सुनता आजी तुले पोहोचून द्यायले.
हो.
सुनता बोलली नाही तू म्हणे ना.
घे बोल, सुनीता आजी सोबत बोल.
आजी राहू दे, 2 मिनिटच राहिले. स्वराज कुठं आहे?
नाही व, आजी इथं आहे, बोलून घे.
हा, स्वराज झोपला.
हॅलो आजी.
हा, काय हो बाई?
तू तर भेटायला आली नाही का?
कशी आहे तब्येत?
नाही, चांगली आहे. तू चांगली राह. तू नेहमी नेहमी फोन परत लढत नको जाऊ ना. नाही ते लढली तरी राहा लागते, नाही लढली तरी राहा लागते.
अरे मला लढत होतं तुमचा सगळ्याचा आवाज ऐकून काय म्हणजे काय.
मग तू अशी जर लढत जातील तर ते बाली सांगून देईन की मग कॉलच नका लावत जाऊ.
नाही.
हा, मग लढायचं नाही. डबल फोन आला की बिलकुल तर तू लढली की इकडे यायचे डोळे असे होऊन जातात.
हो, नाही लढत जाईल मी.
मग ते बाली फार तुला माहिती आहे ना तिचा स्वभाव कसा आहे. ती मॅडमला सांगून देईन की कॉल लावत नका जाऊ, ते लढते आणि ते लढली की आम्हाला लढ येते. तू शायनी पोरगी आहेस ना, गुड गर्ल असल्यावरही तू अशी काम करतो बिचारे.
हो. हो.
तू फक्त अभ्यासाकडे लक्ष दे.
हं?
तिचे पैसे आहे नाही आहे त्याचा विचार तू नको करू. ते काम तिचं आहे, टेन्शन घ्यायचं.
हं.
इकडे सगळे चांगले आहे, स्वराजही चांगला आहे, आजी चांगली आहे. तू तो टेन्शन घे फक्त की तुला कसं शिकायचं आणि काय शिकायचं.
हो.
नाही तर मग तुझे पैसे खर्च होतात, त्याचे पैसे नाही, हा लोट तू नको घेऊ.
हं. मम्मी जवळ फोन दे.
ती जायची लुच्ची होईन तरी तुमची बराबरी करतेस ना, आहेच ते सगळ्याले पुरवाले.
हो. हो, मम्मी जवळ फोन दे बरं.
घेऊ आला तिचा ताई.
हॅलो.
मम्मी.
हा, बोला.
स्वराज कुठे आहे?
स्वरा झोपेल आहे बाई.
हो काय?
लय लढला तो, दीदीले बाबा आण म्हणे, दीदीले आण.
हो काय?
लय लढत होती सारखी.
हो.
हम्म. आता मी नाही.
तर अशी परिस्थिती आहे. बरोबर 10 मिनिटातच कॉल बंद होतो आणि स्वराला खूप टेन्शन की मम्मा तुम्हाला भेटायला येऊ नको. आधी म्हणते ये, मग म्हणते येऊ नको, तुझे पैसे खर्च होतील. आणि खरंच हा काळ आमच्यासाठी तुम्हाला सांगतो एवढा कठीण आहे ना की तो काढणंसुद्धा खूप खूप कठीण आहे. परंतु कसा तरी आम्ही तो काढत आहे, कारण आजचं जे काही आम्ही सहन करत आहोत, जे काही आहे ना, ते उद्याचं खूप उज्ज्वल भविष्य आहे त्याच्यामुळे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.